बरेचसे पेशंट येतात आमच्याकडं आणि त्यांना वाटतं की आपण खूप हेल्दी आहोत, पण ॲक्च्युली ते लठ्ठ असतात. तीन प्रमुख कारणातलं ते तिसरं प्रमुख कारण आहे आणि दोन हजार तीस नंतर लठ्ठपणा हे cancer चं सगळ्यात प्रमुख कारण असेल असं ऑलरेडी डब्ल्यू एच ओने डिक्लेअर केलेलं आहे. साधारणतः तेरा वेगवेगळ्या अवयवांचे cancer लठ्ठपणा किंवा स्थूलतेमुळे होतात. नमस्कार मित्रांनो, मी doctor Sumit Shah, cancer surgeon, Prolife Cancer Centre and Research Institute, Pune, market yard, Gultekdi. बरेचसे पेशंट येतात आमच्याकडं आणि त्यांना वाटतं की आपण खूप हेल्दी आहोत, पण ॲक्च्युली ते लठ्ठ असतात. लठ्ठपणा हे cancer चं कारण असू शकतं का, हा प्रश्न ते मला विचारतात आणि मी हसत हसत सांगतो, पण हे सिरियस आहे. लठ्ठपणा हे cancer चं तिसरं कॉमन कारण आहे. जर आपण बघितलं, तंबाखू, अल्कोहोल जन्य पदार्थ आणि तिसरं स्थूलता. स्थूलता हे cancer चं थर्ड मोस्ट कॉमन का कारण आहे. आणि आपण जर बघितलं तर वेस्टर्न कंट्रीजमध्ये लठ्ठपणामुळे होणारे cancer चं प्रमाण जास्त वाढतंय आणि तंबाखू आणि अल्कोहोलमुळे होणाऱ्या cancer चं प्रमाण कमी होत चाललंय. परंतु भारतात तंबाखू आणि अल्कोहोलमुळे होणारे cancer ही वाढत आहेत आणि आपलं जे वेस्टर्नायझेशन ऑफ डाएट झालेलं आहे, म्हणजे जे आपण अन्न खातोय, ज्या पद्धतीचं अन्न खातोय, त्यामुळे आपली स्थूलता वाढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे लठ्ठपणामुळे होणारे cancer पण वाढत आहेत. साधारणतः तेरा वेगवेगळ्या अवयवांचे cancer लठ्ठपणा किंवा स्थूलतेमुळे होतात. जर कॉमनली बघितलं तर स्त्रियांमध्ये स्तनाच्या cancer चं प्रमाण लठ्ठपणामुळे वाढतं, तसेच गर्भाशयाच्या cancer चं प्रमाण म्हणजे एंडोमेट्रियल मॅलिग्नन्सी पण लठ्ठपणामुळे वाढतात. स्पेसिफिकली पाळी बंद झाल्यानंतर जो स्थूलता येते स्त्रियांमध्ये, त्यामुळं ब्रेस्ट आणि युटराईन cancer चं प्रमाण वाढतंय. जर आपण तरुण पुरुष मुलं बघितले तर त्यांच्यात आतड्याचे cancer, रेक्टमचे cancer, अन्ननलिकेचे cancer आणि स्वादुपिंडाचे cancer होण्याचं प्रमाण वाढतंय. आणि याचं मुख्य कारण हे लठ्ठपणा. आणि हा लठ्ठपणा का येतोय तर हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपल्या खाण्याच्या पद्धती आणि ज्या पद्धतीने आपण अन्न शिजवतो ते पद्धती बदललेले आहेत. आपलं मॉल संस्कृतीचं प्रमाण वाढलेलं आहे, यामुळं आपल्या अन्न लठ्ठपणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या लठ्ठपणामुळं किंवा स्थूलतेमुळंच तेरा वेगवेगळ्या प्रकारचे cancer होतात. त्यामुळं रेग्युलर व्यायाम करणे, खाण्याच्या पद्धती व्यवस्थित ठेवणं, खाण्यात नियमितता ठेवणं. आपण फक्त बोलतो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण प्रण बनवतो किंवा रिझोल्युशन करतो आणि एका महिन्यानंतर हे सगळे आपले रिझोल्युशन्स बंद होऊन जातात आणि परत आपण तसंच चालू करतो. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला मला तुम्हाला सांगायचं आहे की लठ्ठपणा हे cancer चं मुख्य कारण आहे. तीन प्रमुख कारणातलं ते तिसरं प्रमुख कारण आहे आणि दोन हजार तीस नंतर लठ्ठपणा हे cancer चं सगळ्यात प्रमुख कारण असेल असं ऑलरेडी डब्ल्यू एच ओने डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं आपलं वजन नियमित ठेवा, कंट्रोलमध्ये ठेवा, खाण्याच्या पद्धती बदला, व्यायाम करा.
अन्न एन्जॉय करा, परंतु त्यामुळे लठ्ठपणा येऊ देऊ नका. लठ्ठपणा किंवा cancer रिलेटेड आपल्याला काही ज्या माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रश्नांना आम्ही नेहमीच उत्तरं देऊ आणि यात आम्हाला आनंद असेल. धन्यवाद.